सर्वांना सस्ने जय जिजाऊ. कुणबी मराठा समाजाचं चौफेर प्रबोधन आणि विकासाचं उद्दिष्ट ठेवून मराठा सेवा संघाची निर्मिती झालेली आहे. कुणाही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनांची या जगद्गुरु तुकोबारायांच्या सामाजिक अधिष्ठानावर मराठा सेवा संघ आधारभूत आहे. म्हणून महामानवांची कृती विचारांची परंपरा, संतांची सतशील परंपरा या दोन्ही परंपरेच्या संगमावर मराठा सेवा संघाने आपली प्रबोधन शाळेची इमारत उभी करून या महाराष्ट्राला एक वैचारिक चळवळीचं अधिष्ठान दिलेलं आहे. आणि याच अनुषंगानं दिनांक 18 मार्च 2025 रोजी वेरूळ येथून जिजाऊ रथयात्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही जिजाऊ रथयात्रा 45 दिवसाची असणार आहे आणि 1 मे महाराष्ट्र दिनी या जिजाऊ रथयात्रेचा समारोप पुणे येथील लाल महाला येथे होणार आहे. तरी संभाजी ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांना मी या अनुषंगाने आवाहन करतो की आपण मराठा सेवा संघाच्या या जिजाऊ रथयात्रेमध्ये सहभागी व्हावं व त्यांना प्रचंड सहकार्य करावं आणि रथयात्रा यशस्वी करावी. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.